ताजी मेथी, गव्हाचं पीठ आणि रवा याचा वापर करून बनवूया आज मस्तपैकी हा भन्नाट पदार्थ. तुम्ही याला मेथी मठरी म्हणा किंवा मेथी मसाला स्टिक म्हणा, काही एक नाव द्या, जितका चविष्ट तितकाच हा पदार्थ कुरकुरीत. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी जर तुम्हाला नेहमीच पाहायची इच्छा आहे तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारात अशी हिरवीगार ताजी मेथी भरपूर प्रमाणात आलेली आहे. त्याचा वापर आहारात करण्यासाठी आपण असे पदार्थ नक्की बनवून बघावे. तर त्यासाठी अशी मेथीची पानं मी तोडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून ही मेथी तयार आहे. आणि नंतर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि ही जी पानं आहे मेथीची ती मी बारीक चिरून घेतली. तेल थोडं गरम झाल्यावर मंद आचेवर ही मेथीची चिरलेली पानं आपण कढईमध्ये घालून व्यवस्थित परतून घेऊया. तर साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भरपूर प्रमाणात सॉफ्ट होतात आणि दुसरं म्हणजे आपल्याला यातील जो कडवटपणा असतो तो कमी झालेला जाणवतो. तर यासाठी कमीत कमी 2 ते 3 मिनिटं तुम्ही अशा प्रकारे ही मेथी तेलात व्यवस्थित परतून तयार ठेवायची. मेथी ही सॉफ्ट झालेली आहे, मी गॅस बंद केला आहे. आता पुढे जाऊया. पुढे आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर एखादं भांडं तुम्ही अशा प्रकारे फिक्स करून घ्या आणि त्या भांड्याच्या मापाने आपण गव्हाचं पीठ व इतर साहित्य मोजून घेणार आहोत. तर एक भांडं मी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे दुसरं भांडं आणि याच भांड्याच्या मापाने आपल्याला घ्यायचं आहे रवा. तर इथं मी बारीक रवा वापरत आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये फिरवून तो देखील तुम्ही वापरू शकतात. म्हणजे गव्हाच्या निम्मे आपल्याला रवा घ्यायचा आहे. आणि दुसरं म्हणजे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर थोडं कोमट तेल असेल तर उत्तम. तर 2 पळ्या इथं मी तेल घातलेलं आहे आणि आपली सॉफ्ट झालेली मेथी. आता हे सगळे जिन्नस आपला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण इथं आपण तेलाचं काम म्हणजे मोहन देण्यासाठी करत आहोत. आणि दुसरं म्हणजे मेथी देखील छानपैकी परतून झाली आहे तेलामध्येच. तर असं हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर या पिठाचा रंग बदलतो, म्हणजे चांगलं मोहन याला लागतं. आणि जेवढा वेळ आपण हे व्यवस्थित मिक्स करतो तेवढा वेळ हे पीठ छानपैकी या मेथी आणि तेलामध्ये मुरतं. तर यामुळे छान कुरकुरीतपणा आपल्या मठरीला येतो. या मठरीची चव अजून वाढण्यासाठी यामध्ये काळ्या मिऱ्याची पावडर आपण घालूया. तर साधारण 7 ते 8 काळे मिरे मी असे व्यवस्थित कुटून घेतले. 1 चमचा जिरं यात घातलेला आहे. भरपूर अशी पांढरी तीळ यात घालायची, म्हणजे चव खूप छान येते आणि दिसायलाही खूप आकर्षक या मठरी दिसतात. 1 चमचा मीठ घालायचं आणि तिखट आपल्या चवीनुसार आपण यात तिखट घालायचं. तर साधारण इथं 1.5 चमचा मी तिखट घातलेला आहे, कारण थोडी तिखट ही मठरी खूप छान लागते. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा हिंग आपण यात घालूया.
आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. म्हणजे कसं आहे, आता पहिल्या स्टेपमध्ये आपण या पिठाला मोहन दिलं, दुसऱ्या स्टेपमध्ये मसाले टाकले, म्हणजे चव ही भन्नाट येणार म्हणजे येणार. आता थोडं थोडं पाणी घालत याला आपण मळून घेणार आहोत. तर मळायचं कसं, एरवी आपण पुऱ्या बनवतो त्या प्रकारेच, म्हणजे तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं कडक कडक पीठ मळल्यामुळे यात कुरकुरीतपणा येतो आणि दुसरं म्हणजे ज्या मठरी बनतील त्यात तेलकट अजिबात बनणार नाही. तर अशा प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे. आता 30 मिनिटाकरता यावर आपण झाकण ठेवायचं, म्हणजे यातील जो रवा आहे तो छानपैकी फुलतो. 30 मिनिटांनंतर आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर एकदा पुन्हा मी व्यवस्थित मळून घेतलं आणि अशा प्रकारे याचे गोळे तयार करून घेतले. तर साधारण 6 गोळे याचे बनतात, म्हणजे भरपूरशी मठरी तयार होते. तर सुरुवातीला एक गोळा मी घेतलेला आहे, त्याला पीठ लावून घेतलं आहे आणि गॅस ओट्यावरच म्हणजे गॅसच्या प्लॅटफॉर्मवरच लांबोळकं लाटून घेणार, म्हणजे आपल्याला जो आकार हवा आहे तो स्टिकप्रमाणे हवा आहे. तर अशा प्रकारे पातळ मी याला लाटलेला आहे आणि आकार तुम्ही बघू शकताय लांबोळका आहे. आता आपल्याला जशा स्टिक हव्या तशा स्टिक आपण फक्त करून घेऊ. तर मंडळी, इथं मी तेल लावलेलं नाही किंवा पीठ देखील टाकलेलं नाही, कारण मला लेयर्स नको, फक्त कुरकुरीतपणा जरी असला तरी या चवीला खूप छान लागतात. म्हणून अशा प्रकारे याच्या स्टिक्स म्हणजे लांबोळकं याला कापून घ्यायचं. आणि लांबोळकं कापल्यानंतर आपल्याला जसा आकार हवा आहे, म्हणजे जास्त लांबोळका वाटत असेल तर तुम्ही यापेक्षा छोटा देखील आकार कापू शकता. पसरट अशा कढईमध्ये तेल मी आधीच गरम करून घेतलं होतं आणि नंतर गॅस कमी केला आणि अशा प्रकारे या स्टिक यामध्ये टाकून घेतल्या. तर मंडळी, तळताना देखील काळजी घ्या, म्हणजे कसं आहे, मीडियम गॅस फ्लेमवर या तळा, हाय गॅस फ्लेमवर तळू नका, रंग असा लागलीच लाल होऊ शकतो. आणि मीडियम गॅस फ्लेमवर आरामात या तळल्या तर अशा प्रकारे या कुरकुरीत होतात आणि रंग देखील सुरेख येतो. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त या स्टिक तयार होतात. तर अशाच या आपण सगळ्या स्टिक बनवून घेऊ. तर आपण एका गोळ्याच्या या स्टिक आधी बनवून घेतल्या आहे. सुरुवातीला लांबोळक्या मी कापल्या, नंतर मी थोड्या लहान आकारामध्ये देखील या करून घेतल्या आणि सगळ्या स्टिक या अशा प्रकारे तयार होतात. तुम्ही याला मेथी मठरी स्टिक म्हणू शकतात किंवा methi masala sticks, काहीही नाव द्या, पण अगदी कुरकुरीत आणि विशेष म्हणजे खूप Healthy. घरातील लहानपासून मोठ्या मंडळीपर्यंत सगळ्यांना या नक्कीच आवडतील. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि अशा छान छान रेसिपी जर तुम्हाला नेहमी पाहण्याची इच्छा असेल तर भरपूर अशा रेसिपी मी आधी अपलोड केलेल्या आहे आणि अपलोड करत राहणार. तर त्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.